नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही आज या व्हिडिओमधील माहितीचा वापर महात्मा गांधी यांच्यावर भाषण म्हणून किंवा निबंध यासाठीही करू शकता. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक महात्मा होऊन गेला, आयुष्य आपले देऊन गेला. एक महात्मा होऊन गेला, आयुष्य आपले देऊन गेला. स्वातंत्र्याच्या वेशीवरती बलिदान प्राणाचे देऊन गेला. स्वातंत्र्याच्या वेशीवरती बलिदान प्राणाचे देऊन गेला. भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार असे महात्मा गांधी यांना म्हणतात. म्हणूनच त्यांना राष्ट्रपिता असाही दर्जा देण्यात आला आहे. आपल्या अहिंसात्मक आंदोलनाच्या माध्यमातून या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेले होते. तेथे त्यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळवली. अठराशे एक्क्याण्णवमध्ये भारतात परतल्यानंतर त्यांनी वकिलीला सुरुवात केली. पण आयुष्यात एक वळण अचानक असे आले की ते दक्षिण आफ्रिकेत गेले. तेथे जाऊन वकिली करू लागले. तेथेही ते योगायोगानेच तेथील भारतीयांच्या अधिकाराच्या आंदोलनात ओढले गेले. पुढे या आंदोलनाचे नेतृत्व करून त्यांनी अहिंसात्मक आंदोलनाद्वारे आपले हक्क मिळवण्याचा अभिनव प्रयोग यशस्वी करून दाखवला. सत्याग्रहाचा प्रयोगही त्यांनी तेथेच केला. तेथेच त्यांनी एकोणीसशे तीनमध्ये इंडियन ओपिनियन नावाचे वृत्तपत्र काढले. सत्याग्रह शिबिराची स्थापनाही त्यांनी तेथेच केली. एकोणावीसशे चौदामध्ये ते भारतात परतले. एकोणावीसशे पंधरापासून ते महात्मा म्हणून विख्यात झाले. एकोणावीसशे सतरामध्ये त्यांनी चंपारण्य येथील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलन केले. पुढे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे बावीसमध्ये अहिंसक असहकार आंदोलन, एकोणीसशे तीस ते बत्तीस दरम्यान दांडी येथील मिठाचा सत्याग्रह आणि सविनय कायदेभंग, एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे बेचाळीस दरम्यान त्यांनी व्यक्तिगत सत्याग्रह आणि एकोणीसशे बेचाळीसचे भारत छोडो आंदोलन या साऱ्यात महात्मा गांधींना एका असंतुष्टाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गोळी घातली.
त्यातच त्यांचे निधन झाले. महात्मा गांधी केवळ अट्टल राजकारणीच नव्हते, तर जीवनाच्या विविध पैलूवर त्यांचा चांगलाच प्रभाव होता. ते चांगले समाजसुधारक, कुशल अर्थतज्ज्ञ होतेच, याचबरोबर त्यांना उत्कृष्ट जनसंपर्कही होता. ज्यावेळी मुद्रण माध्यम इंग्रजांच्या अधिपत्याखाली होते, अशा वेळी गांधीजींनी आपल्या विचारांची लाट गावागावात आणि शहराशहरात पोहोचवली. त्यांच्या सरळ, साध्या व सोप्या भाषेचा प्रभाव लाखो लोकांवर पडत असे. इंडियन ओपिनियनमध्ये गांधीजींनी लिहिले आहे, व्यक्तीचा प्रमुख संघर्ष हा आतून असतो. ती आतील शक्ती प्रेरणा देत असते. हे कार्य वर्तमानपत्र चांगल्या प्रकारे करू शकतात. एका पत्रकाराच्या रूपाने त्यांनी सामाजिक, आर्थिक व राजकीय विचार मांडले. त्यामुळे तत्कालीन बुद्धिमंत वर्गाने म्हणजे वकील, शिक्षक, विद्यार्थी, पत्रकार, ट्रेड युनियनचे नेते आदींनी गांधीजींना आपले प्रेरणास्थान मानले. त्यांनी सुरू केलेल्या हरिजन वृत्तपत्राचा उद्देशच ग्रामीण भागातील लोकांचे भले करणे आणि त्यांच्या जीवनामध्ये सुधारणा करणे हा होता. सामाजिक सुधारणा, शिक्षणपर लेखांच्या शिवाय गांधीजींच्या वर्तमानपत्रात आगामी राजकीय कार्यक्रम, रणनीती यांचेही विवरण असायचे. प्रख्यात शास्त्रज्ञ आईन्स्टाईनने गांधीजींच्या बाबतीत एकदा म्हटले होते, असा कुणी माणूस या धर्तीवर निर्माण झाला होता यावर येणारी पिढी क्वचितच विश्वास ठेवेल. अशा या महान नेतृत्वासाठी दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. बापू सन्मान करतो आम्ही तुमच्या महान नेतृत्वाचा, बापू सन्मान करतो आम्ही तुमच्या महान नेतृत्वाचा. भारत देश गुलामगिरीतून मुक्त झाला हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा. भारत देश गुलामगिरीतून मुक्त झाला हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच नवनवीन भाषणासाठी व निबंधासाठी आमचे Soneri Sparsh हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.